आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांना माहिती बघा, नियुक्ती घटकावर या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक विभागाला प्रश्न येत आहेत, त्यामुळे आपण या घटकाला एकदा पटपट रिव्हिजन मारून घेऊयात. तर चला तर आपण व्हिडिओ स्टार्ट करूयात. मित्रांनो, या व्हिडिओची PDF आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही ही PDF नक्की डाउनलोड करून ठेवा आणि आपलं टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून ठेवा. त्या ठिकाणी आपण नवीन नोकरी आली किंवा महत्त्वाच्या चालू घडामोडी ह्या सर्व टाकत असतो बघा, एकदम मोफत. त्यामुळं तुम्ही चॅनल नक्की जॉईन करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा ऑन करा. प्रश्न क्रमांक 1 आहे बघा, केंद्रीय लोकसेवा आयोगाने UPSCचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर डॉक्टर अजय कुमार यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 2025मध्ये भारताचे 52वे सरन्यायाधीश कोण बनले? तर बघा, ऑप्शन क्रमांक बी न्यायमूर्ती BR Gavai हे 2025मध्ये बघा 52वे या ठिकाणी सरन्यायाधीश बनलेले आहेत. प्रश्न क्रमांक 3 आहे, 2025मध्ये भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजे इस्रोचे नवीन अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर बघा, V Narayan हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक 4 आहे, भारतीय रिझर्व्ह बँक ऑफ जे काय आपले RBI बघा, RBI याच्या RBIचे गव्हर्नर कोण बनलेले आहेत? तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक ए संजय मल्होत्रा हे आपलं योग्य उत्तर होईल पहा, संजय मल्होत्रा. प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? तर आपल्या महाराष्ट्राचे नवीन मुख्यमंत्री बनले आहेत पहा देवेंद्र फडणवीस. कोण बनलेले आहेत? देवेंद्र फडणवीस. पुढचा प्रश्न बघा, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कार्यकारी संचालक कोण बनले आहेत? काय प्रश्न आहे पहा, कार्यकारी संचालक. तर ऑप्शन क्रमांक बी इंद्रनील भट्टाचार्य हे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर निवडणूक आयुक्त कोण आहेत? दिनेश वाघमारे हे आपलं योग्य उत्तर होईल पहा. प्रश्न क्रमांक 8 आहे, महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक बी राहुल नार्वेकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे पहा, राहुल नार्वेकर. पुढचा प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? तर सध्याचे राज्यपाल आहेत पहा ऑप्शन क्रमांक ए CP Radhakrishna हे आपलं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचे पहा, CP Radhakrishna. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 10, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? दिल्लीच्या नवीन मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत? तर कोण बनलेले आहेत मित्रांनो? रेखा गुप्ता हे आपलं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा, रेखा गुप्ता. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 11 आहे, DRDOचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर समीर V Kamat यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
मार्च 2025मध्ये इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर लक्षात ठेवा बघा, MV राव याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक 13 आहे, भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त कोण बनले आहेत? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ज्ञानेश कुमार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, ज्ञानेश कुमार. तर निवडणूक आयुक्त कोण आहेत मित्रांनो? विवेक जोशी आणि सुखविंदर संधू. उपनिवडणूक आयुक्त कोण आहेत बघा, अजय भादू, RK Gupta आणि उमेश सिन्हा आणि सुदीप जैन. पुढं काय दिलं आहे, मार्च 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे नवीन खाजगी सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर निधी तिवारी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचे पहा, निधी तिवारी. समजलं? नेक्स्ट आहे पहा. आणि मित्रांनो, पंतप्रधान मोदी यांचे प्रधान सचिव कोण आहेत? शक्तिकांत दास. आणि मोदीचे प्रधान सचिव प्रमोद कुमार मिश्रा. लक्षात ठेवायचे बघा, दोन प्रधान सचिव आहेत. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे CAG कोण बनले आहेत? तर बघा, के संजय मूर्ती हे आपलं योग्य उत्तर होईल पहा, के संजय मूर्ती. मित्रांनो, आपण बघा 149 रुपयामध्ये जे काही नोट्स आहेत बघा ह्या बनवलेल्या आहेत पहा. याचा उद्देश काय आहे, आता जे काही आपले शेवटचे 2-3 दिवस राहिलेले आहेत, या 2-3 दिवसामध्ये आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी बघा हे अत्यंत महत्त्वाच्या नोट्स असणार आहेत. फक्त 149 रुपयाला लवकरात लवकर आपल्याला घ्यायचे आहेत. 149 रुपये आपल्याला फोनपे गुगल पेने सेंड करायचे आहेत. यामध्ये तुम्हाला महत्त्वाच्या चालू घडामोडी, मराठी व्याकरणाचे महत्त्वाचे पॉईंट, त्याचसोबत बघा GKचे जे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत बघा, इतिहास, भूगोल, विज्ञान त्याचे पॉईंट आणि महत्त्वाचे गणित बुद्धिमत्ताचे पॉईंट आपण त्यामध्ये हायलाईट केलेले आहेत. ह्या नोट्स तुम्हाला फक्त 149 रुपयाला मिळणार आहेत. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, पेमेंट करा आणि लवकर घ्या मित्रांनो, कारण की वेळ भरपूर कमी आहे. तुम्ही म्हणता वेळ नाही आहे, तर बघा शेवटच्या ओव्हरमध्ये किंवा शेवटच्या बॉलला सुद्धा या ठिकाणी मॅच जिंकता येते. कोणता प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पडेल आणि तुम्ही मेरिटमध्ये बसाल, सांगू शकतो का नाही सांगू शकत. त्यामुळे 149 रुपये आपल्याला लवकरात लवकर पेमेंट करायचं आहे आणि लवकरात लवकर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत. पहा, जास्त काही सांगत नाही. भारताचे नवीन नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणजे CAG खालीलपैकी कोण बनले आहेत? तर के संजय मूर्ती हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. केंद्र सरकारने राष्ट्रीय महिला आयोग याच्या नव्या अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर विजया किशोर रहाटकर यांची या ठिकाणी नियुक्ती केली आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे नवीन सेना प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक बी उपेंद्र द्विवेदी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल.
त्याचप्रकारे बघा, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत पहा, अनिल चव्हाण आहेत, बरोबर. नेक्स्ट आहे पहा, रेल्वे प्रोटेक्शन फोर्स म्हणजे RPFचे नवीन महासंचालक कोण बनले आहेत? तर मनोज यादव हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, मनोज यादव. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे नवीन कंट्रोल ऑफ जनरल, बघा भारताचे आपले controller of general of accounts कोण बनले आहेत? तर SS Dubey हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. एप्रिल 2025मध्ये भारतीय हवाई दलाचे नवीन उपप्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर नर्मदेश्वर तिवारी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर असेल. कोणतं? नर्मदेश्वर तिवारी. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, इंडियन वेटलिफ्टिंग फेडरेशन कमिशनचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर मीराबाई चानू हे आपलं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे, मीराबाई चानू हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, एप्रिल 2025मध्ये भारतीय 23व्या कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर न्यायमूर्ती दिनेश माहेश्वरी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सिक्युरिटीज अँड एक्सचेंज बोर्ड म्हणजे सेबीचे 11वे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो कोण आहे? तर तुहिन कांता पांडे हे आपलं याचं योग्य उत्तर आहे पहा, तुहिन कांता पांडे. पुढचा प्रश्न पहा, भारताचे निवडणूक आयुक्त म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? तर विवेक जोशी हे आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, विवेक जोशी. फेब्रुवारी 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे दुसरे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर बघा, शक्तिकांत दास हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. राष्ट्रीय मानव अधिकार आयोग म्हणजे NHRCचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहे? तर V Subramaniam हे बनलेले आहेत. त्याचप्रकारे प्रमुख आयोगांचे अध्यक्ष एकदा रिव्हिजन मारूयात. राष्ट्रीय अनुसूचित जमाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? अंतरसिंग आर्य. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? किशोर मकवाना. राष्ट्रीय अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष आहेत पहा इक्बाल सिंग. त्याचबरोबर राष्ट्रीय महिला आयोग विजया किशोर रहाटकर. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगचे कोण आहेत बघा प्रियांक कानुगो. आणि राष्ट्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष आहेत पहा हंसराज गंगाराम अहिर. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मार्च 2025मध्ये पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर अंजू राठे राणा हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, केंद्रीय राखीव पोलीस दल म्हणजे CRPFच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर ज्ञानेंद्र प्रताप सिंह हे आपलं योग्य उत्तर आहे पहा.
तसेच आपण आपल्या काही महत्त्वाच्या नियुक्त्या त्याला एकदा रिव्हिजन मारूयात. तर नरेंद्र मोदी हे आपले पंतप्रधान आहेत. राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदी मुर्मू हे राष्ट्रपती आहेत 15व्या. उपराष्ट्रपती कोण आहेत? जगदीप धनखड हे 14वे उपराष्ट्रपती आहेत. भारतीय सेना प्रमुख कोण आहेत पहा, अनिल चव्हाण हे आहेत. भारताचे पहिले CDS कोण होते? तर बिपिन रावत हे पहिले CDS होते पहा. भूदल प्रमुख कोण होते मित्रांनो? उपेंद्र द्विवेदी हे भूदल प्रमुख होते. वायुदल प्रमुख मित्रांनो कोण होते? अमरप्रीत सिंग हे 28वे वायुदल प्रमुख होते पहा. नौदल प्रमुख बघा दिनेश कुमार त्रिपाठी हे कितवे आहेत पहा, 26वे आहेत. तटरक्षक दल प्रमुख कोण आहेत? परेश शिवमणी हे आहेत. जे काही महत्त्वाचे आहेत बघा, ह्याची PDF मी तुम्हाला देणार आहे. एवढं सगळं घेणं या ठिकाणी शक्य नाही आहे. याची PDF मी तुम्हाला नक्की देऊन टाकेल मित्रांनो. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची PDF देऊन टाकणार आहे पहा आपल्या टेलिग्राम चॅनलला. त्यामुळं नक्की तुम्ही हे टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याची लिंक देणार आहे पहा. त्याचप्रकारे इस्रोचे अध्यक्ष आहेत पहा V Narayan, DRDOचे अध्यक्ष आहेत पहा V Sameer Kamat, CAG CAGचे अध्यक्ष आहेत बघा के संजय मूर्ती, CAGचे अध्यक्ष आहेत बघा S S Dubey. भारताचे महान्यायवादी कोण आहेत? R व्यंकट रमन. आणि मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा आपल्या PDF घेतल्या नसतील 149 रुपयाच्या, तर लवकरात लवकर PDF घेऊन टाका. लगेच फोनपेमध्ये जा, लगेच पेमेंट करा आणि लवकरात लवकर या ठिकाणी घेऊन टाका. बघा ही PDF अतिशय IMP आपली PDF असणार आहे. यामध्ये तुम्हाला सर्व टॉपिक कव्हर केलेले आहेत पहा शॉर्ट नोट्समध्ये. क्विक रिव्हिजनसाठी आपली नोट्स खूप महत्त्वाची असणार आहे. लवकर घ्या मित्रांनो, वेळ खूप कमी आहे, कारण की एकदा गेलेली वेळ आपण पुन्हा आणू शकत नाही. पैसा कमवू शकतो, परंतु तुम्ही नंतर पस्तावा करताल, एक मार्काने हुकलो, 1.5 मार्काने हुकलो, त्याचं हेच कारण असणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर घ्या, अभ्यासाला लागा मित्रांनो. आणि हे जे काय पॉईंट आहेत हे सगळे आपण त्या ठिकाणी चालू घडामोडीचे कव्हर केलेले आहेत.